सोफ्याची क्वालिटी खूप छान आहे आणि 4 सीटर सोफा आहे हा. पण एक मिस्टेक झालेली आहे ॲमेझॉनकडून, तर ती म्हणजे आम्ही 4 सीटेड आणि 4 कुशन्सचा सोफा मागवला होता, सोफा कम बेड, तर 3च कुशन्स रिसीव झाले. कुशन्स छान आहे, क्वालिटी मस्त आहे कुशन्सची पण. हा सोफा पण मस्त आहे आणि ह्याचे जे कवर आहे ना ते तुम्ही वॉश करू शकता आणि सिटिंगला पण छान कम्फर्टेबल आहे. हे बॅक साईडचं जे आहे हे पोर्शन ते थोडंसं हाईटला कमी आहे, पण it's okay, आपल्याला त्याचा बेड म्हणून पण उपयोग होतो. छान वाटत आहे. सर कसा वाटला माझा सोफ्याचा रिव्ह्यू ना, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बरं, आता हा जो सोफा आहे ना हा रिटर्न जाणार आहे आणि दुसरा जो सोफा आहे ना तो येईल, कारण हा याच्यामध्ये एक पिलो जे आहे ना ते मिसिंग आहे, म्हणून मी हा रिटर्नला टाकलेला आहे. तर जेव्हा येईल ना तेव्हा तुमच्यासोबत पूर्ण असा रिव्ह्यू मी शेअर करते, ठीक आहे. तर आता सोफा आल्यानंतर काय आपले कामं थांबणार नाही आहेत. मग मी आहे ना सगळं सकाळी सकाळी जिमवरून आलं की लगेच आहे ना हे बाहेरचं जेवढं आहे ना तेवढं क्लीन करून घेते, कारण परत एकदा घरात जेव्हा जातो ना तर तेव्हा बाहेर येणं होतच नाही माझं, कारण मुलांचा डब्बा असतो, परत त्यांना रेडी करणं असतं. आणि त्यातल्या त्यात ना आता मला एक एक्स्ट्रा काम काय वाढलेलं की मला आहे ना ह्यांना नेऊनसुद्धा सोडावं लागत आहे, तर त्याच्यामुळे आहे ना माझा टाईम खूप जास्त जात आहे तिथं. म्हणून हे जे काम आहे ना मी बाहेरचं, तसं हे काम काय मला कंपल्सरी नाही आहे, मी जेव्हा करायचं असेल ना तेव्हाच करते. आणि अजून एक एक्स्ट्रा काम काय वाढलं या घरात आले तेव्हापासून, ते म्हणजे या माझ्या इथं आहे ना ऊन बिलकुलच येत नाही आणि झाडांना ऊन मिळतच नाही आहे. तर मी आज इथले सगळे झाडं आहे ना बाहेर ना जिथं ऊन येतं, म्हणजे 1:30च्या नंतर जिथं ऊन येतं ना तिथं प्रॉपर असं ठेवून टाकलेलं आहे, कारण झाडांना जर ऊन मिळालं नाही ना तर झाडं भरपूर अशा प्रमाणात खराब होतात. तर ॲक्च्युलीमध्ये माझे झाडं खरंच खूप खराब होत चाललेली आहेत. तर मी डिसाईड केलेलं आहे की आठवड्यातून 3 वेळेस तरी आहे ना झाडांना असं बाहेर ठेवायचं आणि त्यांना प्रॉपर असं ऊन द्यायचं. आता एवढेच झाडं नाही आहेत माझ्याकडे, अजून आहेत ते वरच्या भिंतीवर ठेवलेले आहेत मी, जिथं की प्रॉपर ऊन येईल. आणि ज्या झाडांना प्रॉपर ऊन लागतं ना त्यांना ते ऊन द्यावंच लागतं. तर अशी झाडं आहेत ना, मी डेली ऊन जिथं येतं तिथंच ठेवलेली आहे. म्हणजे मोजका 1 ते 1.5 तास ना तिथं ऊन छान असं पडतं. मग आता हे सगळं एक काम ना एक्स्ट्रा रोज 2-3 दिवसाला मला आहे ना करावंच लागत आहे. आता ते झाल्यानंतर आहे ना, बाहेरचं सगळं आवरल्यानंतर मस्त आज नाश्त्यामध्ये हे आज शेवयांचा उपमा बनवला होता, जो की आम्हाला सगळ्यांना प्रचंड आवडतो आणि खूप सिंपल पद्धतीने सॉसेस वगैरे ॲड करून मी हे बनवते. तर जर तुम्ही सॉस नाही टाकलं ना, तर त्याला तेवढी छान अशी टेस्ट येत नाही. आणि मुलांना जर असं कलरफुल दिसलं ना, तरच ते आवडीनं खातात, नाही तर ना ते व्हाईट कलरचं दिसलं की झालं, मग त्यांना ते इंटरेस्टसुद्धा येत नाही खाण्याचा. आणि आमचा बड्डे तर काय संपायलाच तयार नाही. तर आमच्याकडे तर ना रोज एक पार्सल चालूच आहे. तर आज ना तिच्या मामाने मागवलेलं पार्सल आलं होतं, बर्थडे gift. आता हे बर्थडे gift आहे ना, आम्हाला खरंच माहिती नव्हतं की हे काय आहे. आणि हिची एक्साइटमेंट पहा gift ओपन करण्यासाठी, आणि इतकी हॅपी होत होती ती ओपन करण्यासाठी. आणि ते ना पॅकिंग पण अशी आली होती, मीन्स gift रॅप होऊन आलं होतं, तर याचा सुद्धा तिला आनंद खूप होता. आणि सध्या तरी आमची आहे ना मजाच मजा आहे, कारण gift येणं चालूच आहे कंपल्सरी, असं डेली एक gift येतच आहे. आणि हे पहा, हे ना खूप मस्त मीन्स लेकरांना एज्युकेशनल काहीतरी gift आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही स्टेट्स अँड कॅपिटल्स लर्न करू शकता आणि खूप मस्त वाटलं. क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. याची इमेज मी तुम्हाला आहे ना माझ्या थंबनेलवर ॲड करून देईल, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ती पाहूनसुद्धा मागवू शकता. आणि इथं मी खरं सांगू का, मुलींमुळे आहे ना मी घरात खूपच जास्त परेशान होते. सध्या त्या 2 दिवसांपासून व्हॅनवाला येत नसल्यामुळे घरीच होत्या आणि इतकं घरामध्ये मेस केलेलं होतं त्यांनी. आणि जेव्हापासून हे पार्सल रिसीव्ह झालेलं आहे ना, त्या इतक्या छान मग्न होऊन हे पूर्ण ॲक्टिव्हिटी आहे ना त्या करत होत्या. तर माझ्यासाठी तरी ना हे gift खरं तर तिच्यासाठी कमी आणि माझ्यासाठी जास्त हेल्पफुल झालेलं आहे. आणि ह्या अशा इतक्या मस्त एन्जॉय करतात ना ते करताना. आणि त्यांनी हा मॅप आहे ना पूर्ण त्यांनी स्वतः बनवला बरं, म्हणजे हे पूर्ण सेपरेट होऊन आलं होतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण मीन्स डायरेक्शन वगैरे दिलेले आहेत, कसा मॅप पूर्ण बनवायचा आहे. इंडियाचा मॅपसुद्धा आहे त्याच्यामध्ये, युरोपचा आहे, असे भरपूर मॅप आहे. आणि स्टेट्स अँड कॅपिटल्स मुलांना लर्नसुद्धा झाले पाहिजे. बरं, आता हे त्यांचं इकडं बिझी चालू होत्या. आता तुम्हाला आहे ना खरं सांगू का, एक प्रत्येकालाच ना बिर्याणी बनवण्याचा खूप कंटाळा येतो, पण खावं तर सगळ्यांनाच वाटते. तर बिर्याणीपेक्षा थोडंसं कमी मेहनत लागणारा एक प्रकार म्हणजे चिकन पुलाव. तर मी फर्स्ट टाईम ट्राय केला होता हे, आणि मी फर्स्ट टाईम ट्राय तर केला, पण ॲक्च्युअलमध्ये याला मेहनतसुद्धा खूप कमी लागली आणि प्लस टेस्टला इतकं छान झालं होतं ना हे, मीन्स बिर्याणी पेक्षा थोडीशी टेस्ट कमीच म्हणा, पण खरंच बिर्याणीची फिलिंग येत होती. त्याच्यामध्ये जर मी अजून बिर्याणीसारखं थोडंसं काही अजून केलं असतं ना तेवढा तामझाम, तर दिसते खरंच टेस्टलासुद्धा तशीच लागली असती. आणि ही बघा किती छान आणि मस्त अशी इतका छान सुगंध दरवळत होता ना बिर्याणीसारखा. तर हे अशी मस्त बिर्याणी बनवून झाली होती आमची. सॉरी, आता तुम्ही पुलाव म्हटला तरी चालेल. So that's it for today. Video आवडला असेल तर like, share and subscribe. Bye everyone.